सिंह राशीच्या लोकांनो, 26 ते 31 डिसेंबर ही आत्मा तुम्हाला तुमच्याकडे असलेले सर्व काही देऊ इच्छिते. ती कोण आहे हे जाणून तुम्हाला धक्का बसेल. नमस्कार सिंह राशीच्या लोकांनो, येत्या काही दिवसात तुम्ही काहीतरी साध्य करणार आहात. तुम्हाला अशी काही बातमी मिळणार आहे जी तुमच्या होशांना उडवून देईल, कारण यावेळी एक आत्मा तुम्हाला सर्व काही देऊ इच्छित आहे आणि तुमची सर्व बाजूंनी रक्षण करत आहे आणि तुमची मदत करत आहे. हे करत असाल तुम्हाला थोडं विचित्र वाटेल, पण हे अगदी खरं आहे. तुमच्या आयुष्यात अनेक चढ उतार आले आहेत. कितीतरी वेळा तुम्ही एखाद्या मोठ्या अपघातातून वाचलात. प्रत्येक वेळी कुठल्या तरी आत्म्याने तुमचे रक्षण केले आहे. या आत्म्यामुळे मी तुम्हाला संकटांपासून वाचवले आहे आणि तुमचे संपूर्ण कुटुंब सुरक्षित आहे. आज तुम्हाला जे काही सुख आणि समृद्धी आहे ती या आत्म्यामुळेच आहे. पण तुमच्या मनात एक प्रश्न नक्कीच निर्माण होत असेल की ही आत्मा कोण आहे आणि तुम्ही त्यांची ओळख कशी करू शकता. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच सांगितले जाईल. त्यांना रागवण्याची चूक तुम्ही कधीही करू नका, हे लक्षात ठेवा, अन्यथा तुमचे कामही बिघडू शकते. जर तुम्ही नेहमी त्यांना आनंदी ठेवले तर या आत्म्याच्या कृपेने तुमच्या जीवनापासून संकटे दूर राहतील. तुमच्या आयुष्यात कशाचीही कमतरता, तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतील. पण हे सर्व कसे घडणार आहे यासाठी तुम्हाला काय करावे लागेल, कृपया संपूर्ण माहितीसाठी पूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, प्रत्येक पावलावर तुमचे रक्षण करणारा हा आत्मा दुसरा तिसरा कोणी नसून तुमच्या पूर्वजांचा आत्मा आहे, जे नेहमी तुमची काळजी घेत असतात आणि तुमचे भले करण्याचा विचार करतात. त्यामुळे तुम्हीही त्यांना ओळखून त्यांना प्रसन्न करून घेतले पाहिजे. पूजा करून देवाला प्रसन्न करता येते, पण तुमच्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला कष्ट करावे लागतात, तरच तुमच्या आयुष्यात अडचणी येतात. असे म्हटले जाते की त्यांच्या जीवनात कोणत्याही कारणास्तव सुख समृद्धी येत नाही. त्यांना खुश करण्याचा प्रयत्न केल्याने तुम्हाला नक्कीच काही प्रयत्न करावे लागतील का? तुमच्या सर्व समस्या मग तुम्हाला शक्तींचा आशीर्वाद तुमच्यावर ठेवण्यासाठी त्यांची सेवा करावी. त्यांच्या आगमनानंतर काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. सिंह राशीच्या लोकांनो, पितृदेवता प्रसन्न नसेल तर पितृदोष लागला जातो, म्हणजे तुमच्या जीवनातील समस्यांचा अंत होणार नाही, तुमच्या समस्या संपणार नाही. जोपर्यंत तुम्ही तुमच्या पूर्वजांना प्रसन्न कराल, जितके जास्त पूजन आणि दान कराल तितकी त्यांना ऊर्जा मिळेल. प्राप्त केल्यास तो उत्साही आणि आनंद होईल आणि तुमच्या सर्व समस्यांचे निराकरण करेल. जर तुम्हाला तुमच्या कुलदेवताचा, कुलदेवतेचा किंवा पूर्वजांचा आशीर्वाद मिळू लागला तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुमची मुले हे दरिद्रीतून राजा व्हायला वेळ लागणार नाही.
कुटुंबात आनंद आणि आनंदाचे वातावरण आहे. सकाळ संध्याकाळ त्यांच्या चरणांना स्पर्श करा आणि त्यांना नमस्कार करा, ते आनंदित होतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही तुमच्या स्वतःचा विचार करा आणि बघा की तुम्ही कोणतेही नवीन काम करण्यापूर्वी तुमच्या कुलदैवताचे किंवा पितृदेवतेचे स्मरण करत असाल तर तुम्हाला त्यांचे आशीर्वाद कसे मिळतील. मग तुम्ही कोणतेही नवीन कार्य सुरू करण्यापूर्वी त्यांचे आशीर्वाद का घेत नाही? असे काही संकेत आहेत. घरामध्ये कुटुंब देवता किंवा देवता वास करते. जसे की तुमच्या घरातील पूजा पिवळ्या रंगाची असेल, जर सरडा दिसला तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात तुमची कुलदेवता किंवा देवता आहे, पण तुम्ही त्यांची पूजा करत नाही. याशिवाय तुमच्या घरात अचानक काही पक्षी घरटे बनवतात किंवा काही पक्षी वारंवार तुमच्या घरी येतात. घर जर तुमच्या घरात काही काळासाठी येत असेल किंवा राहत असेल तर हे देखील तुमच्या घरातील कुलदैवत किंवा कुळदेवतेचे लक्षण आहे. हे ओळखून तुम्ही तुमच्या घरातील देवता किंवा कुटुंबाचा आदर केला पाहिजे. पूजन करा, जेणेकरून तुमचे सर्व जीवन प्रसन्न होईल आणि समस्या दूर होतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हाला माहीत आहे की तुमच्या आयुष्यात काही समस्या किंवा नकारात्मकता खूप प्रयत्न करून का संपत नाही? तुमची कुलदेवता किंवा पितृदेवतेची पूजा करणे पूर्णपणे विसरले आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात त्यांचे आशीर्वाद मिळू शकत नाही आणि या समस्यांपासून मुक्त होण्यासाठी तुम्हाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यांचे कुलदैवत कोण आहे त्यांच्याविषयी जाणून घेतल्यावर त्यांच्या नावाने मंदिरात भंडारा आयोजित करा, प्रसाद द्या. पितृपक्षाच्या वेळी त्यांच्या नावाने घरी दिवा लावा. आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या नावाने दररोज अन्न घ्या. लवकर उठा, शक्यतो सकाळी आंघोळ करून त्यांना नैवेद्य दाखवा. घरामध्ये आनंदाचे वातावरण ठेवावे. मारामारी, शिवीगाळ करण्यापासून दूर राहावे. सकस आहार घ्यावा. तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होतील आणि त्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला भविष्यातही चांगले आयुष्य लाभेल. जीवनात समृद्धी येईल. कारण ज्या व्यक्तीवर कुलदैवत किंवा पितृदेवता प्रसन्न असतो त्या व्यक्तीचा आशीर्वाद त्याला असतो. त्याला आयुष्यात कधीही कोणतीही समस्या येत नाही. त्याला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळते आणि कोणतीही समस्या आली तरी त्यांचे पूर्वज दैवत त्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि त्यांच्या आशीर्वादाने जीवन सुख शांतीपूर्ण होईल आणि तुमचे संपूर्ण कुटुंब सुरक्षित आहे. आज तुम्हाला जे काही सुख आणि समृद्धी आहे ती या आत्म्यामुळेच आहे. पण तुमच्या मनात एक प्रश्न नक्कीच निर्माण होत असेल की ही आत्मा कोण आहे आणि तुम्ही त्यांची ओळख कशी करू शकता.
हे तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच सांगितले जाईल. त्यांना रागवण्याची चूक तुम्ही कधीही करू नका, हे लक्षात ठेवा, अन्यथा तुमचे कामही बिघडू शकते. जर तुम्ही नेहमी त्यांना आनंदी ठेवले तर या आत्म्याच्या कृपेने तुमच्या जीवनापासून संकटे दूर राहतील. तुमच्या आयुष्यात कशाचीही कमतरता, तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतील. पण हे सर्व कसे घडणार आहे यासाठी तुम्हाला काय करावे लागेल, कृपया संपूर्ण माहितीसाठी पूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, प्रत्येक पावलावर तुमचे रक्षण करणारा हा आत्मा दुसरा तिसरा कोणी नसून तुमच्या पूर्वजांचा आत्मा आहे, जे नेहमी तुमची काळजी घेत असतात आणि तुमचे भले करण्याचा विचार करतात. त्यामुळे तुम्हीही त्यांना ओळखून त्यांना प्रसन्न करून घेतले पाहिजे. पूजा करून देवाला प्रसन्न करता येते, पण तुमच्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला कष्ट करावे लागतात, तरच तुमच्या आयुष्यात अडचणी येतात. असे म्हटले जाते की त्यांच्या जीवनात कोणत्याही कारणास्तव सुख समृद्धी येत नाही. त्यांना खुश करण्याचा प्रयत्न केल्याने तुम्हाला नक्कीच काही प्रयत्न करावे लागतील का? तुमच्या सर्व समस्या मग तुम्हाला शक्तींचा आशीर्वाद तुमच्यावर ठेवण्यासाठी त्यांची सेवा करावी. त्यांच्या आगमनानंतर काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. सिंह राशीच्या लोकांनो, पितृदेवता प्रसन्न नसेल तर पितृदोष लागला जातो, म्हणजे तुमच्या जीवनातील समस्यांचा अंत होणार नाही, तुमच्या समस्या संपणार नाही. जोपर्यंत तुम्ही तुमच्या पूर्वजांना प्रसन्न कराल, जितके जास्त पूजन आणि दान कराल तितकी त्यांना ऊर्जा मिळेल. प्राप्त केल्यास तो उत्साही आणि आनंद होईल आणि तुमच्या सर्व समस्यांचे निराकरण करेल. जर तुम्हाला तुमच्या कुलदेवताचा, कुलदेवतेचा किंवा पूर्वजांचा आशीर्वाद मिळू लागला तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुमची मुले हे दरिद्रीतून राजा व्हायला वेळ लागणार नाही. कुटुंबात आनंद आणि आनंदाचे वातावरण आहे. सकाळ संध्याकाळ त्यांच्या चरणांना स्पर्श करा आणि त्यांना नमस्कार करा, ते आनंदित होतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही तुमच्या स्वतःचा विचार करा आणि बघा की तुम्ही कोणतेही नवीन काम करण्यापूर्वी तुमच्या कुलदैवताचे किंवा पितृदेवतेचे स्मरण करत असाल तर तुम्हाला त्यांचे आशीर्वाद कसे मिळतील. मग तुम्ही कोणतेही नवीन कार्य सुरू करण्यापूर्वी त्यांचे आशीर्वाद का घेत नाही? असे काही संकेत आहेत. घरामध्ये कुटुंब, देवता किंवा देवता वास करते. जसे की तुमच्या घरातील पूजा पिवळ्या रंगाची असेल, जर सरडा दिसला तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात तुमची कुलदेवता किंवा देवता आहे, पण तुम्ही त्यांची पूजा करत नाही. याशिवाय तुमच्या घरात अचानक काही पक्षी घरटे बनवतात किंवा काही पक्षी वारंवार तुमच्या घरी येतात. घर जर तुमच्या घरात काही काळासाठी येत असेल किंवा राहत असेल तर हे देखील तुमच्या घरातील कुलदैवत किंवा कुळदेवतेचे लक्षण आहे. हे ओळखून तुम्ही तुमच्या घरातील देवता किंवा कुटुंबाचा आदर केला पाहिजे. पूजन करा, जेणेकरून तुमचे सर्व जीवन प्रसन्न होईल आणि समस्या दूर होतील.
सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हाला माहीत आहे की तुमच्या आयुष्यात काही समस्या किंवा नकारात्मकता खूप प्रयत्न करून का संपत नाही? तुमची कुलदेवता किंवा पितृदेवतेची पूजा करणे पूर्णपणे विसरले आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात त्यांचे आशीर्वाद मिळू शकत नाही आणि या समस्यांपासून मुक्त होण्यासाठी तुम्हाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यांचे कुलदैवत कोण आहे त्यांच्याविषयी जाणून घेतल्यावर त्यांच्या नावाने मंदिरात भंडारा आयोजित करा, प्रसाद द्या. पितृपक्षाच्या वेळी त्यांच्या नावाने घरी दिवा लावा. आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या नावाने दररोज अन्न घ्या. लवकर उठा, शक्यतो सकाळी आंघोळ करून त्यांना नैवेद्य दाखवा. घरामध्ये आनंदाचे वातावरण ठेवावे. मारामारी, शिवीगाळ करण्यापासून दूर राहावे. सकस आहार घ्यावा. तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होतील आणि त्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला भविष्यातही चांगले आयुष्य लाभेल. जीवनात समृद्धी येईल. कारण ज्या व्यक्तीवर कुलदैवत किंवा पितृदेवता प्रसन्न असतो त्या व्यक्तीचा आशीर्वाद त्याला असतो. त्याला आयुष्यात कधीही कोणतीही समस्या येत नाही. त्याला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळते आणि कोणतीही समस्या आली तरी त्यांचे पूर्वज दैवत त्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि त्यांच्या आशीर्वादाने जीवन सुख शांतीपूर्ण होईल.